आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे शिवजयंती उत्साहात साजरी. विद्यार्थी शिक्षक प्रबोधिनी जयसिंगपूर संचलित राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास महाराष्ट्र 24 तास न्यूजचे संपादक निर्भीड पत्रकार रोहित जाधव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच शिवव्याख्याते प्रबोधनकार अभिजित बिरनाळे कार्यक्रमास उपस्थित होते. तसेच राष्ट्रविकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्य तमदलगे शाखा युवक अध्यक्ष विवेक कांबळे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक अविनाश पाटील सर यांनी केले. तसेच या कार्यक्रमानिमित्त घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते घेण्यात आला. चाचणी परीक्षेमध्ये गुणानुक्रमे विद्यार्थ्यांचाही सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी विद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे निर्भीड पत्रकार रोहित जाधव सर यांनी मुलांना मार्गदर्शन केले. सुसंस्कार पिढी घडवण्याच्या दृष्टीने शिक्षणातील अत्यंत महत्त्वाचे महत्त्वाचे आहे असे त्यांनी सांगितले. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते अभिजित बिरनाळे सर यांनी विद्यार्थ्यांना शिवचरित्रविषयी प्रबोधन करून विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे शिक्षण घेऊन आपले उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याविषयी मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील सहाय्यक शिक्षिका सुनीता साळुंकी यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहाय्यक शिक्षक काशीनाथ मोहन डोळे यांनी मांडले. या कार्यक्रमास विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.